नमस्कार शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. या दिवशी होणार शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा. तर शेतकरी मित्रांनो, घेऊ सविस्तर माहिती जाणून. शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी आहे. मंत्रालयाच्या मुंबई, नागपूर आणि दिल्लीत किसान
संघ सामायिक समितीच्या माध्यमातून सुरू असलेल्या प्रयत्नांना यश आलेले आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातील 998 आदिवासी संघटनांच्या कर्ज मागवलेल्या असून काही दिवसांतच या कर्जमाफीबाबत सकारात्मक विचार करण्याची संबंधित सरकारी अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, योजनेचा लाभ न मिळालेल्या 1041 शेतकऱ्यांपैकी 50%हून अधिक म्हणजेच 5,22,000 आदिवासी शेतकरी टक्क्यात नाशिक जिल्ह्यातील आहेत. या दिवशी जळगाव जिल्ह्यात आणि यवतमाळमध्ये 500 आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा. जळगाव जिल्ह्यातील 500 तर यवतमाळ जिल्ह्यातील 598 शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नसल्याचेही निदर्शनास आलेले आहे. त्यानुसार या योजनेचा लाभ दिला आदिवासी शेतकऱ्यांना का मिळू शकला नाही, याकडे आधारे सारखे चौकशी करण्याचे आदेश अतिरिक्त मुख्य सचिवांनी दिले आहेत. तसेच या अहवाल 15 दिवसांत शासनाला सादर करावा, असे निर्देश अपर मुख्य सचिव सहकार व पवन यांनी दिले आहे. तर शेतकरी मित्रांनो, फेडरल सरकारने संबंधित संस्थेकडून शेतकऱ्यांच्या प्रलंबित कर्जाच्या रकमेबद्दल माहिती मागवली आहे. त्यासाठी नाशिक जिल्ह्यातील संघटनेकडूनही माहिती संकलित करण्यात आलेली आहे. या संस्थेकडून फक्त आदिवासी शेतकऱ्यांनाच कर्ज घेतात. या संस्थेकडून शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जाची माहिती मागविण्यात आलेली आहे. 2008 पासून आदिवासी कर्ज पुरवठ्यामार्फत 998 पासून आदिवासी कर्ज देण्यात आलेले आहे. त्यामुळे 2008 पासून आतापर्यंतचे शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहे आणि तसेच 1,50,000 कोटी रुपयांचे कर्ज असल्याचे सांगितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.